गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जिल्हा परिषद भरती, झेडपी भरती नेमकी कधी जाहिरात प्रसिद्ध होणार आहेत आणि जे आजचा अपडेट आहे गट क आणि गट ड संदर्भात एकूण जे पदे आहेत गट क आणि गट ड पदाची किती पदे येणार आहेत, कोणकोणती पदे असणार आहेत, जाहिरात कधी येणार आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये अपडेट जी आलेली आहे ती माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्या अगोदर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर पण करायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला माहितच आहे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये ज्या विविध पदाकरिता भरती, कालच मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे की आकृतीबंध तयार करणे 150 दिवसामध्ये आणि जाहिराती मेगा भरती पुन्हा एकदा होणार आहे. त्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग भरती असेल, जिल्हा परिषद भरती, या जाहिराती आहेत. साधारणतः 1 ते 2 महिन्याचा याला कालावधी लागणार आहे, म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर जाहिराती नक्की येणार आहेत. यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, औषध निर्माता अधिकारी आहे, गृहपाल, आहार तंत्र, म्हणजे सर्व गट क आणि गट ड पदांचा बॅचेस मध्ये इन्क्लूड आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे जिल्हा परिषदेमध्ये, म्हणजे एका जिल्हा परिषदेचं दिलेलं आहे, म्हणजे अशा महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषद आहेत, म्हणजे या प्रत्येक जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. नेमकं आता जे कालचं दिलेलं आहे नवीन नियम, सेवा प्रवेश नियम असेल, आकृतीबंध तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांमार्फत विधानमंडळामध्ये देण्यात आलेले आहेत. तर बघूया आपण जिल्हा परिषदेमध्ये सरळ सेवा आणि पदोन्नतीची 1200 पदे रिक्त आहेत, म्हणजे एका जिल्हा परिषदेसंदर्भात आहे. बघा कधी झाली होती, 2002 वर्षापूर्वी झाली होती भरती. 2 वर्षापूर्वी भरती प्रक्रियेची निवड प्रक्रिया काही दिवसापूर्वी पूर्ण झाली आहे, त्यामुळे जवळपास 100 ते 125 नवी कर्मचारी जिल्हा परिषदेला मिळाले. मात्र त्यानंतर लाडका भाऊ योजनेमुळे कंत्राटी कामावरती कामे थकवण्याची वेळ अनेक विभागावरती आलेली आहे. त्यावर सर्वाधिक रिक्त पदे शिक्षण विभागात आहेत. जिल्हा परिषदेमधील शिक्षण विभागामध्ये जिल्ह्यात 5130, म्हणजे कुठलं बघत आहोत आपण, फक्त एका जिल्ह्याची माहिती बघत आहोत, म्हणजे तुम्हाला समजून येईल चौथी जिल्हा परिषदेमध्ये किती जागा रिक्त आहेत. तर सरळ सेवेच्या 910 आहेत, तर पदोन्नतीच्या 291 जागा रिक्त आहेत. यामध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4 चे पद रिक्त आहेत. यामध्ये कृषी विभागामध्ये सरळ सेवेचे 15 पदे, पदोन्नतीचे 21 पैकी 14 पदे भरले असून 7 रिक्त आहेत. बांधकाम विभागामध्ये रिक्त पदांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये, आरोग्य विभाग असेल, पशुसंवर्धन विभागात सरळ सेवेचे 58 पैकी 35 पदे म्हणजे पशुसंवर्धन, पशुधन पर्यवेक्षक असेल, इतर कर्मचारी त्यांचा महिला बाल कल्याण विभागामध्ये 31 पैकी 19 पदे आणि पदोन्नतीची 20 पदे रिक्त आहेत. त्यानंतर आहे वाढत्या लोकसंख्येमुळे नव्या योजनेचा भारही पडत आहे. जिल्हा परिषदेतील मनुष्यबळ मात्र वाढताना दिसत नाही. मंजूर पदापैकी तब्बल 1200 पदे रिक्त असूनही ज्या जागा भरायला पाहिजे होत्या त्यापैकी फक्त 200 जागा भरलेल्या आहेत, बाकी जागा रिक्त आहेत. यामध्ये वर्ग 1 2च्या 12 जागा पण रिक्त आहेत.
जिल्हा परिषद अंतर्गत जे सामान्य प्रशासन विभागांतर्गत जे मान्यता प्राप्त होते सरळ सेवे परीक्षेकरिता, ती पण आता नवीन जो आकृतीबंध आहे, सेवा प्रवेश नियम तयार केले जाणार आहेत आणि लगेचच दोन साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये जिल्हा परिषदेची मेगा भरती निघणार आहे. तर याकरिता आपल्याला आतापासूनच म्हणजे जाहिरात आल्यानंतर जर अभ्यासाला सुरुवात केली तर आपल्याला पुरेसा वेळ मिळत नाही किंवा आपलं सिलेक्शन होण्याच्या दृष्टीने आपण कुठेतरी मागे असतो, वेटिंग लिस्टला वगैरे नंबर लागतो आपला. तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आपण ज्या पदाची तयारी करताय तर त्याकरिता आतापासूनच प्रिपरेशन चालू करणे गरजेचं आहे. आणि तशा पण निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या, जसं की विधानसभेच्या निवडणुका होत्या त्याच्या अगोदर जाहिराती काढल्या आहेत, मेगा भरती होती. जर ठीक आहे, आपल्याला जे 75,000 म्हणताय, 75 पैकी त्यांनी 30-40 हजाराची पदभरती ते आता परत म्हणतायत. कालचे तुम्ही अपडेट जर बघितले असतील माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे, तर त्यांनी ट्विट पण केलेलं आहे ट्विटरला आणि बातम्या किंवा पेपरला तुम्ही न्यूज ऐकली असेल की जो कर्मचारी रिक्त होत आहेत त्याच्या प्रमाणामध्ये पदे भरणे गरजेचं आहे. कारण जसे की लोकसंख्या वाढते तसं जे कार्यरत शासकीय पदे आहेत ती जर रिक्त राहिले तर त्यांच्या बाकी जे ऑलरेडी कर्मचारी त्यांच्यावरती कामाचा भार वाढत आहे. शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत राबवण्याकरिता मनुष्यबळ अपुरे पडत आहेत किंवा ज्या शासकीय कामे आहेत लोकांची त्याला अडथळा निर्माण होत आहे, लवकर कामे मार्गी लागत नाहीत, तर या कारणानेच ही पदभरती होणार आहे. आणि आरोग्य विभाग असेल, तुम्हाला माहितीच आहे, जिल्हा परिषदमधील आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, तर महिला बाल विकास विभाग, ह्या इमर्जन्सी पदे आहेत. जसं की आपण बघू शकतो जे अत्यावश्यक पदे आहेत तसं उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत, ही 100% पदे सरळ सेवेमार्फत भरून टाका. आणि सर्वात महत्वाची एक बाब तुमच्या निर्देशनास आणून देतो की ही जी जाहिरात येणार आहे सरळ सेवा एकच परीक्षा असणार आहे, TCS किंवा IBPS company मार्फत परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. आणि ज्या जाहिराती नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येतील त्या सर्व MPSC मार्फत पदे भरली जाणार आहेत. त्याला मग तुम्हाला माहित आहे, एका आता क्लर्कचा 7,000 पदांची जाहिरात आली, त्याला 2 वर्ष होऊन गेले, अजून कोर्टात चालू आहे त्याची केस. मग तिकडे 1 2 3 परीक्षा असतात, कोणाची स्किल टेस्ट असते, म्हणजे माणूस एकदम वैतागून जातो. म्हणजे नेमका निकाल कधी लागणार आहे नुसते प्रतीक्षा आपण करत असतो. जॉईनिंग अजून निकाल लागून फायदा नाही, जॉईनिंग पण इकडे सरळ सेवेमध्ये 1 ते 1.5 महिन्यामध्ये साधारणतः मिळून जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, जिल्हा परिषदेअंतर्गत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एवढे पद रिक्त आहेत किंवा जाहिराती येणार आहे किंवा आता नगर परिषद आजची तारीख आहे बघा 8 तारीख आहे, अजून किती दिवस राहिलेले आहेत, 7 दिवस, म्हणजे येणाऱ्या 7 दिवसामध्ये 15 जुलै डेडलाईन दिलेली होती नगर परिषद संचालनालयाअंतर्गत त्यांच्या वेबसाईटला पण तुम्ही जर आता गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं पूर्ण नोटिफिकेशन दिसेल, 15 जुलैला जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर त्याकरिता आपण नगर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी हे महत्वाचं पद आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे एका वर्षाचा, त्या विद्यार्थ्यांकरिता या याचं किंवा स्वच्छता निरीक्षकचे तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. तर या बॅचेस तुम्हाला परचेस करायचे असतील तर यामध्ये सध्या ऑफर आहे आज आणि उद्या, उद्याचा शेवटचा दिवस आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. म्हणजे एकदा बॅच तुम्ही जॉईन केली तर तुमच्या किमान 3 ते 4 परीक्षा या ठिकाणी होणार आहेत. तर याकरिता आपल्याला फक्त अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760. बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तसे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, जे न्यू अपडेट तुम्हाला सांगितलेले आहे, नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवा आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. आतापासून अभ्यासाकरिता तयारी चालू करा. ओके, thank you सर्वांचे.